उन्हाळा आला की महिलांची एकच गडबड चालू होते, ती म्हणजे wadwanrecipi बनवण्याची. उन्हाळ्यामध्ये वाळवणीचे पदार्थ बनवायचे आणि ते वर्षभर तसेच दोन वर्ष आपण साठवून ठेवतो, कारण आपण वर्षभर वाळवणीचे पदार्थ बनवत नसतो, आपण बनवतो ते फक्त उन्हाळ्यामध्ये. आणि म्हणूनच आज तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे वाळवणीचा असा एक पदार्थ की जो तुम्ही कधी बनवला नसेल किंवा कधी केलाही नसेल. हा खिचा नाही तर हा आहे तांदूळ व चणा डाळ मिश्रित छान असा पापड. खूप चवीला चविष्ट हा पापड बनतो. मी जेव्हा माझ्या घरी पहिल्यांदा हा पापड बनवला तेव्हा सर्वांना खूप आवडला. तसेच हा पापड लाटण्याची गरज नाही, अगदी पुरी मशीनवर आपण छोटे छोटे हे पापड नक्कीच बनवू शकतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडा रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी वाळवणीचा दुसरा पदार्थ म्हणजे तांदूळ व डाळीपासून बनणारे चविष्ट असे पापड घेऊन आलेली आहे. पहिली जी रेसिपी आहे ती मी बीटचे पापड कसे बनवायचे ते अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला इथे अर्धी वाटी चणा डाळ लागणार आहे. आता मी इथे कपाने अर्धा कप चणा डाळ घेत आहे. तुम्ही वाटीने जर घेत असाल तर अर्धी वाटी आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे आणि दीड कप असं इथे तांदूळ लागणार आहे. आता हे जे तांदूळ मी वापरत आहे हे राशनचे तांदूळ आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण जर राशनच्या तांदूळाने पापड बनवले तर ते पापड खूप असे होतात, म्हणून जर मिळत असेल तर राशनचे तांदूळच इथे वापरा. आता आपल्याला या तांदूळाला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण याला पावडर लावलेलं असतं आणि पावडर पूर्णतः निघून जाण्यासाठी आपल्याला तीन ते चार पाण्याने याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी तीन ते चार पाण्याने हे तांदूळ व चणा डाळ छान अशी धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही सहा तास अशी भिजत घालायची आहे, जेणेकरून तांदूळ व डाळ छान अशी मुरली पाहिजे. म्हणून इथे आपण पाच ते सहा तास ही तां-, डाळ व तांदूळ भिजत घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता आपले सहा तास पूर्ण झालेले आहे आणि डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेले आहे. आता मी इथे झारा घेणार आहे, जेणेकरून झाऱ्याने हे डाळ व तांदूळ छान असे याच्यामध्ये टाकले जाईल व पाणी मात्र खाली राहील. आता आपण हे डाळ व तांदूळ पूर्णतः या एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे. पूर्णतः डाळ व तांदूळ याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण दोन कप तांदूळ व डाळ हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे पूर्णतः चार कप पाणी लागणार आहे, म्हणून आपण एक कप पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला बारीक असं याला फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं बारीक मिक्सरमधून मी याला फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता दोन कप पाणी आपण इथे घातलेलं आहे. एक कप पाणी आपण मिक्सरला फिरवताना घातलेलं आहे आणि एक कप पाणी जर आपल्याला लागलं तर आपण वरून घालू. तर इथे आता आपल्याला दोन चम्मच असं मीठ लागणार आहे. आता दोन कप याला दोन चम्मच मीठ व्यवस्थित होतं, कारण की आपण जर जास्त मीठ याच्यामध्ये घातलं तर पापड खारट होण्याची शक्यता असते. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच जिरं. जिऱ्याने आपले जे पापड आहे ते खूप असे चवीला चविष्ट होतात, म्हणून जिरं हे पापडामध्ये आवर्जून घाला. जिरं टाकल्यानंतर आता आपल्याला एका खलबत्त्यामध्ये थोडे मिरे कुटून घ्यायचे आहे, कारण मिऱ्याने सुद्धा आपले जे पापड आहे ते खूप चवीला चविष्ट बनतात. म्हणून इथे मी एक चम्मच मिरे असे कांडून घेतलेले आहे आणि अर्धा चम्मच इथे मी पापडखार टाकलेला आहे. आता पापडखार व हे सगळं साहित्य छान असं उकळलं की आपल्याला जे मिक्सरमधून आपण सारण बारीक केलेलं होतं ते सारण याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. पूर्णतः सारण याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला जो झारा आपण घेतलेला आहे तो झारा एका डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे आपल्याला फिरवायचा आहे आणि मध्यम असा गॅसचा पावर आपल्याला करायचा आहे. एकदम मोठा असा पावर करायचा नाही, नाहीतर आपले जे पापड आहे त्याचे जे सारण आहे त्याचे गोळे बनण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला जेव्हाही आपण पापडाचं सारण शिजवू तेव्हा आपल्याला अशा प्रकारे याला फिरवत राहायचं आहे. खूप चवीला चविष्ट असे तांदूळ व डाळीचे हे पापड बनून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही तुमच्याकडे वाळवणीचे पदार्थ बनवणे चालू केले का हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनटं आपण असं ढवळत राहिलं की आपलं जे सारण आहे ते घट्ट यायला सुरुवात होतं. अशा प्रकारे आपल्याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत की हे सारण पूर्णतः घट्ट येत नाही. तर इथे बघू शकता आपलं जे सारण आहे ते छान असं घट्ट झालेलं आहे. हे सारण पूर्णतः घट्ट होण्यासाठी इथे मला वीस मिनिटे पूर्ण लागलेले आहे. आता पूर्णतः सारण छान असं घट्ट झालं की याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला पंधरा मिनिटं याची छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि पंधरा मिनिटे मी याला शिजू देणार आहे. इथे बघू शकता आपले पूर्णतः पंधरा मिनिटं झालेले आहे आणि पंधरा मिनिटानंतर जेव्हा मी झाकण काढलं तेव्हा याला छान अशी वाफ दाटलेली आहे आणि आपलं हे जे सारण आहे ते शिजलेलं आहे. आता आपल्याला आणखी एक वेळा हे सारण अशा प्रकारे पूर्णतः परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून आणखी पंधरा मिनिटं मध्यम आचेवरच आपल्याला हे सारण आणखी शिजून घ्यायचं आहे. आता इथे मला थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी इथे एक कप गरम उकळीचं पाणी केलं आणि ते पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. कारण की पापडाला पूर्णतः चार कप पाणी लागते हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं आणि मी मुद्दामूनच पाणी कमी टाकलेलं होतं, कारण की कधी जर घट्ट झालं तर आपण याच्यामध्ये पाणी टाकू शकतो, पण जर आसट झालं तर याचे पापड बनवताना आपल्याला व्यवस्थित बनल्या जात नाही, म्हणून आधी थोडं पाणी कमी ठेवायचं आणि नंतर जर वाटलं तर पाणी आपण टाकू शकतो. तर इथे मी आणखी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता पंधरा मिनटं याला मी मध्यम आचेवर अशा प्रकारे शिजून घेणार आहे. तर आता झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं याला शिजून घेऊया. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि तरी जर जर चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, कारण की व्हिडिओ बनवताना प्रत्येकालाच खूप अशी मेहनत लागत असते आणि जर तुम्ही कोणाचाही जर व्हिडिओ पाहत असाल किंवा माझासुद्धा जर व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज एक लाईक करत जा आणि जर सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत जा. इथे बघू शकता पंधरा मिनिटात आपलं जे पापडाचं सारण आहे ते छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता पूर्णतः जे सारण आहे ते एका कोपरमध्ये आपण अशा प्रकारे काढून घेऊया. आता बघा हे जे पापडाचं सारण आहे याला जास्त चुरण्याची गरज नाही किंवा पापड बनवताना जास्त मेहनतीची सुद्धा गरज नाही, म्हणून आता आपण पूर्णतः सारण याच्यामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि आपला जे झारा आहे त्या झारानेच आपल्याला थोडं याला अशा प्रकारे असं चुरून घ्यायचं आहे. अगदी झाऱ्याने थोडंसं चुरलं तरी याचे पापड छान बनवून तयार होतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी झाऱ्याने याला चुरून घेत आहे. आता हे पापडाचं सारण छान थंडही होईल व चुरल्यासुद्धा जाणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पापडाचं सारण आहे हे छान मी चुरून तयार केलेलं आहे. आता आपल्याला इथे एक परडी घ्यायची आहे. त्या परडीवर एक कापड टाकून घ्यायचं आहे आणि याचे छान असे पापड बनवून घ्यायचे आहे. परडीवर जर आपण पापड टाकले तर आपण डायरेक्ट ती परडी उन्हामध्ये वाळवून घेऊ शकतो. म्हणून जर पापड वाळवण्यासाठी तुम्हाला काही वापरायचं असेल तर अशा प्रकारे परडी वापरा. आता याच्यावर एक कपडा आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपण छान असे पापड बनवणार आहोत ते फक्त या मशीनमध्ये. आपण लाटून हे पापड घेणार नाही, कारण की छान असे पापड या मशीनवरच तयार होतात. आता मी दोन अशा पॉलिथिन अशा कापून घेतलेल्या आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि किंचित थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जास्त इथे तेलाचा सुद्धा वापर आपल्याला करायचा नाही. अशा प्रकारे एक गोळा ठेवायचा, एक पन्नी ठेवायची आणि थोडं प्रेस केलं का तुम्ही इथे पापड बघू शकता छान असा होऊन तयार होतो. जर जाडा वाटत असेल तर थोडं बोट फिरवा, पापड छान असा पातळ तयार होतो. आता हा पापड आपण अशा प्रकारे या परडीवर टाकून घेऊया. अशा प्रकारेच आपल्याला पूर्णतः पापड इथे बनवून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी दुसरा सुद्धा पापड तुम्हाला बनवून दाखवत आहे. आपल्याला इथे पोळपाट बेलण्याची गरज नाही किंवा पापड लाटण्याची गरज नाही. आपण फक्त एका पुरी मशीनने हे पूर्णतः पापड बनवून घेऊ शकतो. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे पापड बनवून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तसेच चवीला सुद्धा खूप असे चविष्ट बनतात. आणि जर तुम्ही कधी अशा प्रकारे पापड बनवले नसेल तर एक वेळा हे पापड नक्की बनवा. तर इथे बघू शकता पूर्णतः मी अशा प्रकारे पापड पुरी मशीननेच बनवून घेतलेले आहे. एकदम जाडे नाही व एकदम पातळही नाही, अशा प्रकारे पूर्णतः पापड इथे बनवून घेतलेले आहे. आणि उन्हीमध्ये याला मला वाळवून घ्यायचे आहे. तर एक दिवस पूर्णतः उन्हामध्ये वाळवल्यानंतर इथे तुम्ही पापड बघू शकता किती असे छान झालेले आहे. आता हा पापड बघा किती मस्त झालेला आहे. हा पापड फक्त मी पुरी मशीननेच बनवून घेतलेला आहे. छोटे छोटे असे पापड बनवून घ्यायचे आणि याला छान असे वाळवून घ्यायचे. आता पूर्णतः हे पापड वाळलेले आहे आणि तुम्ही याचा कलरसुद्धा बघू शकता. आता आपण हे जे पापड आहे ते तळूनसुद्धा घेऊया. आता बघा, तुमच्याकडे जर बिलकुलच ऊन येत नसेल किंवा उन्हात तुम्ही पापड वाळवू शकत नसाल तर तुम्ही हे पापड हवेतसुद्धा नक्कीच वाळवून घेऊ शकता. म्हणून अशा प्रकारे पापड तुम्ही नक्की एकदा घरी बनवा. तर इथे बघू शकता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण हे पूर्णतः जे पापड आहे ते तळून पाहूया. तर बघू शकता एक पापड टाकताच किती असा फुललेला आहे. अगदी छोटे छोटे आपण पापड केलेले आहे आणि हे पापड छान असे तळलेले आहे, तळले जात आहे किंवा फुलत आहे. आता मी एकच दिवसाची ऊन दिली आहे, त्याच्यामुळे हा पापड थोडा किंचित असा आपल्याला तेलकट वाटत आहे, पण आपण जर याला छान असे दोन दिवसाची ऊन दिली तर आपले पापड जास्त तेलकटही बनत नाही. खूप मस्त असे पापड बनतात, नक्की ट्राय करा. आता दुसरासुद्धा पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. आता दुसरा पापड बघा, हा पापड छान असा वाळला गेला असेल म्हणून हा आता पापड छान असा फुलला आहे. मस्त पापड होतात, चवीला चविष्ट बनतात, तसे झटपट बनतात. नक्की एकदा ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता मी पूर्णतः हे पापड तळून घेतलेले आहे. आता तुम्ही हा पापड बघा किती मस्त असा झालेला आहे.
आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. खूप असा रुचकर हा पापड झालेला आहे, तसंच खूप असा चविष्ट झालेला आहे. नक्की ट्राय करा. Priti khandar recipes या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका. रोजच तुमच्यासाठी छान छान अशा wadwanrecipi मी आता घेऊन येणार आहे, म्हणून रोज व्हिडिओ आवर्जून पहा आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक व एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.